नमस्कार, मी आज आपल्याला विराट कोहली यांच्याबद्दल सांगणार आहे. विराट कोहली हे आपल्याला माहितीच आहे, क्रिकेटपटू आहेत. त्याचबरोबर हा असा क्रिकेटपटू आहे की जो मैदानावरती आक्रमक तेवढाच आहे, त्यांचा संयम तेवढाच आहे, त्याचबरोबर त्यांचं जे कष्ट आहे आणि त्यांचं जे यश आहे. आज एक नंबरचा क्रिकेटपटूच्या यादीमध्ये जर कोणाचं नाव असेल तर विराट कोहली हे टॉप मोस्ट प्लेसला आहेत. मग यांचे जे सक्सेस योगा आहेत, नक्की त्यांच्या योगामध्ये, त्यांच्या बर्थ डेटमध्ये असं काय लपलेलं आहे, असं कोणतं गुपित आहे की ज्यामुळे त्यांना ह्या सगळ्या गोष्टी, जसे क्रिकेटमध्ये त्यांना यश आहे, त्याचबरोबर त्यांच्या वैयक्तिक लाईफमध्येही त्यांना खूप यश आहे. त्याचबरोबर त्यांचे जे बिझनेस आहेत, एक सोडून अनेक बिझनेस कशासाठी, असं त्यांचं ग्रीड काय आहे की ज्यामध्ये आपल्याला ते वेगळे दिसून येतात. मग हे न्यूमरोलॉजीशी कसं रिलेट करतं ते बघा. आता जे ग्रीड आहेत ते मी काढलेले आहेत न्यूमरोलॉजीनुसार. मग काय होतं बघा, आता त्यांची बर्थ डेट जी आहे तर 5/11/1988. मग त्यांचा मुलांक येतो 5, भाग्यांक येतो 6. त्यानुसार आपण वेदिक ग्रीड बनवला, त्यासहित आपण आपल्या माहितीसाठी मी लोशू ग्रीडही बनवलेला आहे. मग ह्या लोशू ग्रीडने आणि वेदिक ग्रीडच्या मदतीने, ह्या दोन्ही ग्रीडच्या मदतीने मी डिटेल तुम्हाला ॲनालिसिस सांगते. पहा, आता सक्सेस योगामध्ये सगळ्यात पॉवरफुल जे त्यांचं ग्रीड आहे ते 9 5 आणि 1 1 1. 9 5 1 जरी असेल तरी चालू शकतं. हे खूप मोठ्या मोठ्या फिल्म स्टारच्याही कुंडलीमध्ये आपल्याला बघायला मिळेल. त्याचबरोबर आपले मोदीजी आहेत त्यांच्या ग्रीडमध्ये सुद्धा आपल्याला पाहता येईल. त्याचबरोबर अनेक फिल्म स्टार असतील, क्रिकेटपटू असतील, मोठे उद्योजक असतील, त्यांच्यामध्ये पण त्या ग्रीडमध्ये आपल्याला हा ग्रीड हा प्रेझेंट 100% असणारच आहे. त्याचबरोबर हा जो ग्रीड आहे ह्या ग्रीडचंही महत्त्व मी तुम्हाला सांगणार आहे. मग हा 9 नंबर काय करतो तर तो जसं आपल्याला क्रिकेटमध्ये खेळताना विराट कोहली तुम्ही पाहिलेला आहे किती आक्रमक असतो, ते जे ॲग्रेशन आहे आणि ती जी फायर आहे, जी आग ओकतात, आग ओकतानाचे सुद्धा त्यांचे फोटो पाहिलेले आहेत. जसा वाघ डरकाळी फोडतो तसे विराट कोहली पण फोडताना बघितलेलं आहे. त्याचबरोबर ते तेवढे टॅलेंटही आहेत, त्यांचं कम्युनिकेशन आहे, तेवढीच फ्लेक्झिबिलिटीही आहे. जेव्हा कधी समजा आऊट होताना किंवा प्रसंगी त्यांनी बॉलिंग करताना सुद्धा तुम्ही पाहिलेलं आहे, अप्स अँड डाऊन्स पण आलेले आहेत. तेवढीच त्यांच्याकडे लिडरशिपसुद्धा आहे. बघा, आपण कॅप्टन असो अगर नसो, परंतु त्यांच्याकडे लिडरशिप आहे हे आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर त्यांच्याकडे एक डिसिजन, योग्य वेळी योग्य निर्णय घेण्याची क्षमतासुद्धा दिसून येते. मग हे सगळं आपल्याला ह्या ग्रीडवरून समजतं. हो, नक्कीच समजतं. दुसरं ग्रीड आहे 8 8 1 1 आणि 6, 8 8 1 1 आणि 6. मग हे काय करतं तर प्रॅक्टिकल, ते फार प्रॅक्टिकल आहे, म्हणजे काय करून दाखवणे, ह्याच्यामुळे ते सक्सेसफुल झालेले आहेत. त्यांना कष्टाची खूप जोड आहे, कष्टाबरोबर त्यांच्याकडे लीडर क्वालिटी आहे आणि सुख संपत्ती ऐश्वर्याचा हा नंबर जो आहे तो सुद्धा त्यांच्याकडे तो प्रेझेंट आहे.
मग हे ग्रीड काय करतं तर ते स्वतः हे फक्त कॅल्क्युलेट करतात की पैसे कसे कमवायचे, अजून बेटर काय करता येईल. हे सर्व कॅल्क्युलेशन कोण करतं तर विराट कोहली. माझं लाईफ अजून बेटर कसं करता येईल हे बघण्यासाठी हा ग्रीड प्रेझेंट आहे, ते आपल्याला दर्शवतो. त्यांना नेहमी असं वाटतं की माझ्याकडे खूप सारी लक्झरी असावी, खूप सारी संपत्ती असावी, ब्रँडेड सगळं असावं. ह्या लोकांचे ह्या ग्रीडमुळे काय होतं तर 8, 1, 1 आणि 6मुळे तर त्यांचे एकापेक्षा अनेक बिझनेस, त्यांचे बिझनेससुद्धा खूप आहेत. जेवढं क्रिकेटमध्ये नाव आहे तेवढंच त्यांचे बिझनेस हॉटेल आहेत, तसेच त्याचबरोबर स्पोर्ट्ससाठीचे त्यांचे रिलेटेड बिझनेस खूप आहेत. त्याचबरोबर ते एक्सपेन्सिव्ह असतात आणि रिस्पॉन्सिबल क्वालिटी ही त्यांच्याकडे खूप सारे आपण IPLमध्ये बघितली होती. पूर्णतः त्यांनी पूर्ण सीझनमध्ये जबाबदारीने ते त्यांचं काम पूर्ण पार पाडलेलं आहे. तसेच ते हार्ड वर्कही करतात. बघा, IPLमध्ये त्यांनी सुरुवात जरी खूप लवकर केली असली तरी आजपर्यंत IPLमध्ये त्यांना यश नाही मिळालं, त्यांना कप नाही जिंकता आला वर्ल्ड कप IPLचा, परंतु शेवटपर्यंत ते कष्ट करत राहिले आणि हार मानण्याची त्यांनी तयारी नाही ठेवली. त्यांना हार त्यांनी मानलीच नाही, शेवटी त्यांना आता यश मिळालं. इथं पुन्हा तोच नंबर येतोय, leadership quality, royalness, beauty, आर्टिस्टिकसुद्धा आहे, त्यांच्या ॲडव्हर्टाईज पण आपण बघतो. मग आता मला सांगा, ठीक आहे, ह्या सगळ्या गोष्टी आपण ग्रेडनुसार, मग ह्या नक्की घडतात कधी, त्यालासुद्धा न्यूमरोलॉजी रिलेट करते. हा जो आहे आपण मी जे हे काढले 16 म्हणजे टोटल 7 म्हणजे हे काय आहे तर बघा 5 हे 11 त्यांचं मंथ आहे म्हणजे जन्मलेले आहेत आणि हे आहे आता सध्याचं साल. ह्याच्यावरून मी काय काढलं तर पर्सनल इयर काढलं. पर्सनल इयर काय आलं तर 7. ह्या सगळ्याची टोटल केल्यानंतर 7 नंबर येतो. मग हा 7 नंबर काय दर्शवतो तर मी अगोदर ते सांगते तुम्हाला काय दर्शवतो. तर 7 आहे, ठीक आहे, पण 7 स्टार्ट कधी होतो 5/11/2025 पासून. त्याच्या अगोदरचा जो आहे तो इथं जर आपण 2024 घेतलं तर त्याची ॲडिशन येणार आहे 6. मग 6 नंबरचं इम्पॉर्टन्स म्हणजे कधी 5/11/2024 ते 5/11/2025 पर्यंतचं वर्ष. मग हे त्यांना काय देऊन गेलं बघा, PY 6 म्हणजे पर्सनल इयर 6. हे काय केलं, एकदम बेस्ट राहतं. जो कोणी व्यक्ती आहे त्याच्या आयुष्यात काय काय चांगल्या गोष्टी घडणार आहेत, त्यांचं घर होणार आहे, त्यांना बेबी होणार आहे, फॅमिली लाईफ खूप बेस्ट असणार आहे, करिअर त्यांचं जे आहे ते खूप अपवर्डला पोहोचणार आहे, खूप वरच्या ठिकाणी जाणार आहे आणि खूप पुढे जाणार आहेत. हे कोण सांगतं तर पर्सनल इयर 6. मग आता पर्सनल इयर 6 आहे, मग त्याच्यामध्ये त्यांना मुलगा झाला, त्यांचं घर ते लंडनला शिफ्ट होणार आहेत, ते घरही त्यांनी 2024मध्येच घेतलं आणि त्यांना जो आत्ता IPLचा सगळ्यात महत्त्वाचा जो आजपर्यंतच्या कष्टाचा जो कप मिळाला बेंगलोर RCBला जिंकून दिलं, ते कधी मिळालं PY 6मध्ये.
आणि जर आपण मंथची एनर्जी काढली की ह्याच मंथमध्ये का, जर ती दुसऱ्या मंथमध्ये असती तर 100% त्यांची पॉवर कमी झाली असती. जर जूनमध्ये झालं बघा, त्यांना RCBचं फायनल मॅच जी होती ती 6 मंथमध्ये होती. ह्या दोघांची टोटल केली तर 4 आलं. मग 4चं परत काय, तर त्यांनी स्वतःवरती रिस्पॉन्सिबिलिटी घेतली होती बघा, सगळी पूर्ण जबाबदारी त्यांनी स्वतःच्या खांद्यावरती घेतली होती. त्या एक गुड एकदम बेस्ट होतं आणि आजपर्यंत त्यांनी जे केलं त्याचा रिवॉर्ड आणि त्यांचे हार्डवर्क म्हणजे कष्टाला यश जे मिळालं ते देणारा तो मंथ होता 4, म्हणून त्यांना त्या मंथमध्ये तो त्यांचा वर्ल्ड कप मिळाला. मला हे सांगायचं आहे की न्यूमरोलॉजीनुसार आपण त्या त्या दिवसाची एनर्जी काढू शकतो, त्या मंथची काढू शकतो. आपल्याला यश कधी मिळेल, कोणत्या वर्षी मिळेल, कोणत्या दिवशी मिळेल, पुढे कधी मिळेल, मागे काय झालं, ह्या सगळ्या गोष्टी आपण न्यूमरोलॉजीशी रिलेट करून सांगू शकतो. आपल्याला ही जर अशीच माहिती हवी असेल तर आपण नक्की कॉन्टॅक्ट करू शकता. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला नक्कीच विसरू नका. धन्यवाद.